सुमारे चार हजार दोनशे फूट उंच डोंगरावर घनदाट जंगलातील एकटे घर आणि शेजारी पिकवलेली हिरवीगार अशी सुंदर शेती. हे दृश्य जितके सुंदर आणि निसर्गरम्य दिसते तितकेच कठीण आणि खडतर आयुष्य दाखवणारे आहे. वन्य प्राण्यांच्या सहवासात राहणारे कचरे कुटुंब म्हणजे ग्रामीण आदिवासी जीवनशैलीत साधे परंतु कठीण परिस्थितीमध्ये स्वच्छंदी जीवन जगणारे कुटुंब आहे. त्यांची रोजची जीवनशैली, जंगलातील संसाधनांचा उपयोग, त्यांच्या जीवनातील भेडसावणाऱ्या अडचणी या सर्व बाबी आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. तुम्ही एवढं सगळं चालत डोक्यावर, म्हणजे थोडक्यात सहा किलोमीटर तुम्हाला प्रत्येक घरातली वस्तू चालत घेऊन यायचं.
डोक्यावर डोक्यावर आणायचं, चालत डोक्या डोक्यावर डोक्यावर आणायला लागते.
आता हे बघा, हे वाशांवरती हा असा अं, किडा आहे, म्हणजे तो कुठला आहे नक्की?
कातीन म्हटलं जातं त्याला.
कातीन.
हा, कोळीसरा नाही येतो, कातीन आहे.
वेगळी आहे जरा ही,
हा, कोळीसण्याला तोंड असतं, ते चावतो.
कातीन कातीन. अच्छा.
पण ही जंगलातलीच आहे ना?
अन जंगलातलीच आहे.
म्हणजे काय आहे ते?
काय आहे, ही जर जे पूर्वी जी तुंबडी काढायचीत ना, ते हे कोट सोलायची इथं सोलून तुंबडी म्हणजे मुक्का मार लागला ना तर ते काढायचीत ना, त्याच्यावरती हे ना, वरती ना त- पट्टी लावतो.
तुंबडी म्हणजे? हा.
हं.
ही बँडेज पट्टी जर लावली ना रक्तावर, तर ही बँडेज पट्टी सारखंच फिट बसणार.
काय काय बनवलंय? पिठलं.
हा, आणि भाकरी.
हा मस्त एकदम. आम्ही आता चाललेलं आहे, पण भूक पण दणकून लागलेली. तर एखाद्या ठिकाणी एखाद्या प्राण्याच्या जे ठसे उठतात त्या ठशावरूनही अभ्यास केला जातो की हा कोणता प्राण्याचा ठसा आहे. तसंच त्या प्राण्यांच्या विष्ठाही पडलेल्या असतात. अशीच एका ठिकाणी मला विष्ठा दिसलेली आहे आणि ही विष्ठा म्हणजे त्याचं किती भयानक रूप आहे हे तुम्हाला दाखवतंय. ही विष्ठा आहे म्हणजे थोडक्यात त्या एखादा प्राणी डायरेक्ट प्राणी खातो तर केस त्याच्या हाडं खातो. आता ही बघितले त्याचे केस आहेत, त्याचे न पचलेले केस. आणि हे जे दिसतंय ना ही हाडं आहेत, हाडं ती पचलेली नाही, ती डायरेक्ट विष्ठेतून पुन्हा बाहेर आलीत. म्हणजे थोडक्यात ही विष्ठा तरी बिबट्याची जास्त वाटतंय मला. नमस्कार, मी अजित वेणुपुरे आज आपलं सहर्ष स्वागत करतोय. आत्ता आपण निघालोय कमळगडकडे. कमळगड हा वाई तालुक्यातील असलेला एक किल्ला आहे आणि तिथेच एक घर आहे. एका डोंगरावर राहणारं घर आहे घर आहे कमळगडावरती एका डोंगरावर राहणारं घर, एक कुटुंब उंच अशा डोंगरावर राहतंय, तिथे कोणतीही सुविधा नाही. आपण तेही घर जाणून घेणार आहोत. तर चला मग आज व्हिडिओची सुरुवात करतोय.
मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. आजचा ट्रेक आहे कमळगड आणि कमळगडचं विशेष कारण म्हणजे कमळगडाच्या तिथे आसपास भोवताल भरपूर घनदाट जंगल आहे. एकतर उंच हाईटवर आणि घनदाट जंगल असा हा परिसर आणि अशा या परिसरात एक कचरे कुटुंबीय, एकटेच कुटुंबीय तिथे वास्तव्य करत आहे. त्यांचं जीवनशैली, त्यांचं राहणीमान, त्यांच्या अडचणी या आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर चला मग आपण आत्ता इथेच गाडी पार्क केलेली आहे. या बेसलाच, या किल्ल्याच्या बेसलाच हे गाव आहे. इथे सेफ ठिकाणी गाडी पार्क करायची आणि गाडी पार्क करताना एक काळजी नक्की घ्या की त्याच्या आसपास कुठे गवत नाही का हे नीट पाहून घ्या आणि गवतात गाडी लावणं टाळा. तर चला मग आत्ता गाडी पार्क केली आहे आणि इथूनच आपण ट्रेकला सुरुवात करतोय. या उंच डोंगरावर राहणाऱ्या कुटुंबाचं आयुष्य किती खडतर असेल याची जाणीव आम्हाला ट्रेक सुरू करतानाच झाली. कारण की छोटीशी कसंबसं चालता येईल अशी निमुळती पायवाट, वाढलेले गवत, घनदाट जंगल आणि एकदम पहाडी चढ, म्हणजे या कुटुंबाचं आयुष्य किती खडतर आहे याची जाणीव आम्हाला ट्रेकला सुरू केल्या केल्याच झाली होती. आपल्याला प्रवास करतानाच एक वेल आहे आणि याच्यावरती एक वेगळं फळ आलेलं दिसतंय. हम्म. पण एक लक्षात ठेवा, ही जी फळं आहेत वेगवेगळ्या प्रकारची, त्यांना कोणत्याही प्रकारचा टच किंवा स्पर्श करणं टाळा. कारण की बरेच फळं अशी असतात की त्यांना जर आपला स्पर्श झाला तर ते अंगाला खाज सुटते.
आपण शहरामध्ये अं, विकत घेऊन रोपे लावतो किंवा नाही का बाग बगीचा बनवतो, तर वेगळाच फील आहे. पण इथं निसर्गाची किमया पहा, कलर, ते स्ट्रक्चर, एक खूप वेगळा आनंद निसर्गात आल्यानंतर भेटतो. आणि यासाठी तुम्हाला अशा निसर्गाच्या ठिकाणीच यावं लागेल. अशा निसर्गाचा जर तुम्हाला आनंद घ्यायचा आहे तर तुम्हाला दऱ्याखोऱ्यातच यावं लागेल, ह्या सह्याद्रीमध्ये यावं लागेल. आणि हा असा आपला सह्याद्री आहे.
आत्ता बरंच चालत आलोय, दमलो, शांत बसलो. आपल्याला घरी आजकाल शहरामध्ये पक्ष्यांचे आवाज म्हणजे कावळा, चिमणी याच्याशिवाय आपल्याला पक्षी माहीतच राहिलेले नाहीत आता. पण ज्यावेळेस आपण जंगल ट्रेक करतो तसं एका ठिकाणी शांत फक्त बसा आणि काय नजारा आणि कानावर असे वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज येतात. मी थोडं शांत बसतोय, तुम्ही पण एकदम शांतपणे हा आवाज ऐका.
किती वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज आहेत. झाडे झुडपे बाजूला सारत पायवाट शोधत या उंच डोंगरावर चालत आम्ही माथ्यावर कधी पोचलो हेही समजलं नाही. इथेच एक सुंदर असं प्राचीन मंदिर आहे. आम्ही प्रथम तिथे दर्शन घेऊन मग त्या घराकडे चालायला सुरुवात करणार होतो. आत्ता आपण बऱ्यापैकी वरती आलोय. इथे एक सुंदर असं श्री गोरक्षनाथ मंदिर हे कमळगडाच्या थोडंसं अलीकडे आहे. खूप सुंदर मंदिर आहे, एकदम उंच डोंगरावर पसरलेलं. इथेच बोर्ड आहे. आत्ता आपण इथे जाऊयात, मंदिरामध्ये सुंदर असं दर्शन घेऊयात आणि मग पुढे जाऊयात आपण.
मग आपलं आता इथं काय रोज मंदिराकडे येऊन बसता का गुरं सोडलीत चराय?
हो, गु गु गुरं लावले ना खाली.
अच्छा.
तुम्हाला इथं कसं वाटतं राहायला?
चांगलं वाटतं.
एकदम भारी. मग आता तुम्ही जर तुम्ही तालुक्याला का गावाकडे जायचं साहित्य घ्यायचं असेल काही तर मग
निसर्गाच्या सानिध्यात.
नाही, गावच आमचा इथं.
नाही नाही पण जर काही साहित्य पाहिजे असेल तुम्हाला तर
हा का ते का खाय ना.
वाई.
हा, वाईट ना. आणि किरकोळ आणायचं असलं ना तर मग दुकानावर वासोळ्यात.
हां आणि पाणी प्यायचं असेल तर पान तुम्हाला पाणी वापरायचं
पाणी आहे ना इथं हे.
भरपूर आहे का?
हा.
पण प्राणी प्राणी येतात ना तिथं,
हा, हे का रानटी का येणार.
रानटी प्राणी भरपूर येतात.
इथं नाथांचं स्थान कसं काय आहे गोरक्षनाथांचं?
चांगले.
नाही नाही म्हणजे पूर्वीपासून आहे का?
हा, पूर्वीपासून.
अच्छा.
ती ही का लोक ही खायली नाही का, ही ही का सगळं हे खोरं ते इथं आता सप्ताह बसेल या दोन दिवसात.
हा हा बरोबर, इथं सप्ताह मोठा भरतो ना.
हो.
आत्ता आपण या वाटेने वरती आलो, इथेच पुढे दर्शन घेतलं आणि अशीच ही पायवाट आलेली आहे. या पायवाटामध्येच एक जिवंत पाण्याचा झरा दिसला. इथे जे कुटुंब राहतं ते इथलं हे पाणी पिण्यायोग्य आहे.
जिवंत वाहता पाण्याचा झरा आहे. इथे तुम्ही पाणी पिऊ शकता. आत्ता तरी चांगलं आहे पाणी. म्हणजे इथलं कुटुंब आहे ते पण याच पाण्याचा वापर पिण्यासाठी करतात. आणि इथेच खाली एक आहे कुंड जे पाण्याचा फ्लो साचलेला आहे. इथे विशेष आहे की इथे रात्रीचे बरेच जंगली प्राणी या पाण्याचा वापर पिण्यासाठी करतात. थोडक्यात बिबट्या वगैरे सुद्धा इथे येऊन पाणी पिऊन जातो. तर चला मग आपण आता पुढे जाऊयात. या माथ्यावर आल्यावर एक जाणवलं की वरती किती घनदाट जंगल आहे. खूप घनदाट जंगल आहे आणि या जंगलात हे कुटुंब राहत आहे. कमळगडावर पसरलेलं विस्तृत पठार आणि या पठारावरील घनदाट जंगल. या जंगलात किती वन्य प्राणी असतील याची तर गणनाच करू शकत नाही आपण. आणि या चारही बाजूने वेढा घेतलेल्या घनदाट जंगलात राहणारे एकच कुटुंब. आम्ही या कुटुंबाच्या खूप जवळ पोहोचलो. या पायवाटा तुडवत या जंगलातून रस्ता शोधत आम्ही घरापर्यंत पोहोचलो आणि येथील शेती, येथील वातावरण पाहून खरंच खूप थक्क होऊन गेलो.
पहाटे उठून ज्यावेळेस पुण्यातनं ट्रेकिंगला येतो असं वाटतं आता काय किती ट्रेक करायचंय, चालायचं किती, किती थकवा येईल. पण ट्रेक केल्यानंतर जो थकवा असतो ना, तसं अशा एका पॉइंटला येऊन पाहतो तो थकवा पूर्ण निघून जातो. आणि आता आपल्या कचरे दादांचं घर पण आलंय, तर आता आपण ताक पिऊयात आणि त्यांना जेवणाचं पण सांगूयात. हे जे तुम्ही गावाची शेती पाहताय ह्या पठारावरती, खरं तर इथं कुठलाही पाण्याचा सोर्स नाहीये, पण इथं जे काही धुकं पडतं त्याच्यातनं ते धुक्यातनं जे काही पाणी ओलावा निर्माण होतो त्यातनं ही शेती केली जाते. विशेष म्हणजे कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत नाही, काय नाही, प्युअर ऑर्गॅनिक हे अशी शेती. आणि हे तुम्ही फक्त इथून तिथं सगळं लावलंय. हे जे काही रानटी जनावर आहेत, विशेषतः रानडुक्कर, याच्यासाठी संरक्षण होण्यासाठी ही वॉल ही एकदम झिरो बजेट म्हणू आपण याला, एकदम लाकडाचं आहे सगळ्या गोष्टी या, असं बनवलंय काकांनी. चला आपण आता कचरे काकांच्या या शेतामध्ये आलोय गावाच्या. इथं तुम्ही मागं पाहताय हा टेहाळणी कक्ष मचान, हे त्यांनी हाईटवर बांधलंय. त्याचं कारण असं आहे की इथं रानडुकराचा वावर जास्त आहे आणि वरून निरीक्षण करता यावं आणि प्राण्यांपासून पण संरक्षण व्हावं म्हणून ते एवढं हाईटला बांधलंय. आपण पाहूयात ते काय कसं आहे.
खूप छान असं सुंदर माणूस आराम करू शकतो आणि वरनं सगळं दिसतंय अशी ही जागा आहे आणि तुम्ही इथं आरामात झोपू शकता. आणि विशेष म्हणजे आपण शेतावरनं सगळं इथून राखण करू शकतो.
आयुष्यात प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की माझं फार्म हाऊस असावं आणि यासाठी आता शहरातले लोक असे एकदम धडपडत आहेत. अरे पण निसर्गाच्या ठिकाणी उंच डोंगरावर एखादं मस्त असं कौलारू घर आणि जिकडे पाहिल तिकडे शेती, हे एखाद्या स्वप्नापेक्षाही वेगळं काही नाहीये. बघताय तुम्ही, एकदम सुंदर असं ही शेती केलेली आहे आणि ही कोणत्याही रासायनिक खतांव्यतिरिक्त शेती, इतकं सुंदर आहे. आणि या घराच्या आसपास जर बघितलं आपण बाजूला तर एकदम घनदाट जंगल आहे. हा मागे बघतोय ना आपण, तो आहे कमळगड. कमळगडाच्या एकदम बेसला असलेलं हे सुंदर असं शेती आहे. सगळ्या बाजूनी गहूची शेती आहे आणि याच्या बाहेर जर बघितलं ना राऊंड अख्खा, तर एकदम घनदाट जंगल आहे. आणि पलीकडे घर आहे. आता आपण त्या घरापाशी जाऊयात, त्या घराबद्दलची माहिती ही जाणून घेऊया. तर चला. हे रानडुकरांसाठी केले का तुम्ही? म्हणजे दोन्ही. <laughs> दादा लवकर गेले का बाहेर आज?
हा,
त्यांना फोन केला, म्हणलं भेटतील ते.
ये गावात बांधून दे याला.
हा मावशी ताक देताय ना? ताक ताक आणताय ना?
हो.
तिकडे रसून ठेवलेत का या?
नाही काढलेली काढलेली चार आणायची आता इथं राहतायची.
तिकडून इथं असायची, नंतर मग गुरांना पाहिजे तसे.
हा हा.
तुम्ही राहायला इथलेच की?
नाही, आम्ही अडगण.
हा.
ताक, अरे वा, मीठ टाकले?
नाही, मीठ नाही.
हा हा ओके, एक नंबर ताक.
आणि चांगलं लागत. ताग्याला यायचं.
सर ताक येस.
तो आता तुम्ही दोघींनी आणलं. हा, ते मचान केली ते.
आणि ते एक खालती एक जणाचं घर आहे.
हा हा, आम्ही पाहिलं वाकडं वगैरे ते.
म्हणजे तुम्ही त्या मचानीमध्ये राहता आणि माडगाववरून एवढ्या लांबून येऊन जाऊन शेती करायची.
हा
नाही नाही नाही, येऊन जाऊन थांबलेत ते, थांबलेत ते.
हो, नाही नाही येऊन नाही, फक्त फिरून जायचं, मग कुपन करायचं, हे लोक ध्यान ठेवतात.
हम्म.
हा,
हा
तिथनं पुढे यायचं आपण, जर जनावरं लागली की मग यायचं यांच्या साथीला साथ द्यायला.
हा, पण ते जनावरांचं काही नक्की नाही ना, कवा बी येते, त्याचा काही नियम नाही.
तरी पण खायचं ती खात्यातच, कवा बी कवा बी, झोपत तर झोपत देऊ बा, रात्री तर रात्री किती वाजता येणार ते.
आणि ते आल्यावर काय असं गोंधळ करत नसेल, हळू आपलं त्यांचं काम.
हळूच खाऊन आपलं त्यांचं काम करून ती जातेत.
हा
पण असं काय
शेवटी त्यांना पोटच भरायचे.
बरोबर.
हा, पण असं काय त्रास वगैरे काय देत नाहीत ना?
नाही नाही, त्रास कशाला देतात, आपण मागच्या खाली उतरायचंच नाही ना त्रास द्यायला.
हा, आता हे कधी उचलणार तुम्ही एवढं सगळं?
नाही उचलायचं नाही, इथंच लावली आता
इथं आणून
रस इथंच लावणार.
तुम्ही.
लावतायत ते, रस्ता आहेत ते.
उचलायचं नाही आता, हे गवत फक्त रचायचं आणि संध्याकाळचं दररोज संध्याकाळचं आता हे रान जळेल ना, वनवा जाईल,
हा,
हम्म.
मग वनवा गेल्यावर जनावरांना काहीच नाही, मग त्यापेक्षा आता आणून ठेवायचं आणि ते वनवा गेला की आपलं थोडं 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 दररोज संध्याकाळचं घालायचं.
पण अं, गहू कसला मस्त फुललाय तो सगळा ह्याच्यावरती असेल, दवावर आलेला.
दवावरला दवावरला पाणी बिलकुल नाही, पाण्याची सोय इथं खाली पाणी
पाणी बिलकुल नाही. तुम्हाला इकडे पाण्याची सोय काय? तो झरा आम्ही पाहिला येताना तो.
नाही, नाही त्याच्या अलीकडे आहे दुसरा जरा, पण त्याच लेवलला.
अच्छा, त्याच लेवलला आहे.
बर.
हा कड्यावरती.
मग तुम्ही तिथून पाणी प्यायचं भरून आणता.
हा प्यायचं तिथून भरून आणतो डोक्यावर.
एवढं वातावरण थंडगार आहे, तुम्हाला थंडी नाही वाजत? अंगात स्वेटर नाही, काय नाही?
नाही ते काय अंगातलं काढून टाकलं आता, एक मग अशी टाकलं तीन तीन अंगातली घालून झोपतो,
अच्छा. <laughs> कारण
हो, एवढं गरम.
जसं गरम होईल तसं काढून टाकायचं.
कारण हे इतकं थंड वातावरण आहे, आम्ही स्वेटर घातले.
आणि दूध आहे, दूध आम्ही दररोजचं ताक दररोज आम्हाला जेवताना ताक लागतंय, त्याच्यामुळं कसं होतंय कॅल्शियम भेटलं जातंय,
हा हा, म्हणजे ते
हम्म.
खरंय खरंय.
त्याच्यामुळं मग ताकद आहे. आता तुम्ही दूध घेतलं तरी तुम्हाला कसलं भेटणार, युरिया मिक्स केलेलं.
युरिया म्हणा किंवा काय ते,
अहो दूध टिकण्यासाठी जे आहे ना फॅक्टरीवाला युरिया मिक्स करतात, त्यावेळेला जास्त राहते. तुम्ही फक्त थंड पाण्यात हात बुडवून, गरम पाण्यात हात बुडवा आणि युरियामध्ये घाला, बर्फासारखाच तुम्हाला युरियामध्ये हात घाला.
आता तुम्ही अं, इथं घराच्या कडेला अं, गहू केलेला आहे, अजून तुम्ही पालेभाज्या वगैरे पिकवता का तो घरासाठी?
हा पालेभाज्या नाही पिकवत आम्ही इथे.
हां हां, मग तुम्हाला
पालेभाज्या फक्त पाऊस पडला की बारांगी, कुरडू अशा पालेभाज्या रानात भरपूर गावतात, शेंडवालाची याची भरपूर भाज्या गावतात, मग आम्ही त्या भाज्या खातोच.
आता इथं तुम्हाला या जंग म्हणजे जंगलामध्ये कोणत्या कोणत्या पालेभाज्या सापडतात?
बारांगी एक भेटती, कुरडू एक भेटती, परत दुसरा एक कोळा म्हणून त्याला फुलं येतात ती भेटतात, त्याला असं तुरं येतात कड्याच्या कडूनच असतात, गायळा साऱ्या पाती असतात त्याला, ते एक आणून खातो आम्ही. भाज्या पावसाळ्यात खूप असतात भाज्या,
पण ते सीझन वाईज असतील ना?
सीझन बाय सीझन.
म्हणजे बारंगी आम्ही खाल्ली की हे चवीला इतकी भारी भाजी ना.
बारांगी अजूनही भेटेल की, पण चिचुरटी, चिचुरटा बघा एक बारीक असतं, कडू असतं ते, तर ह्याच्यासाठी एक नंबर पित्तासाठी
एक छोटं छोटं कडू असतं जरा ते, पण ते खायला पित्तासाठी चांगलं. पण आत्ता भेटेल का ते? आता नसेल ना?
ना आता भेटेल की.
आता आपण अं, बऱ्यापैकी ते घर आहे, अं, हे दादा आहेत कचरे दादा, अ, यांच्याकडे आपण जेवणाची व्यवस्था करतोय. अ, त्यांचा नंबरही देतोय मी. अ, तुमचा मोबाईल नंबर पाठायचा,
शा शहाण्णव त्र्याहत्तर बावन्न चौदा तीस.
हा त्यांचा नंबर आहे, तो पण मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे. तुम्हाला जर कमळगड फिरायचा असेल आणि कमळगडाची माहिती, हे खूप घनदाट जंगल आहे, त्यामुळे तुम्ही एकटे येऊ नका. त्यांचा नंबर मी दिलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट जर केलात तर तो तुम्हाला इथं पूर्ण कसं यायचं आहे ते घेऊन पण येतील, तुमच्या जेवणाची नाश्त्याची व्यवस्था होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याकडे टेंट पण आहेत, त्यामुळे तुम्ही इथे राहायलासुद्धा येऊ शकता. आणि विचार करा, मस्त एक घर, फार्म हाऊस आणि कडला एकदम गव्हाची शेती आणि यामध्ये संपूर्ण घनदाट जंगलामध्ये इथे टेंट लावून राहण्याचा आनंद घ्यायचा असेल तर यांना नक्की संपर्क करा, संपर्क करा आणि नक्की या. किती वर्षापूर्वीचं घर असेल तुमचं हे?
अहो तरी तरी जवळजवळ चाळीस एक वर्षाचं घर असेल.
हा,
हा,
तरी अजून मजबूत स्थितीत आहे.
मजबूत ते तिथे
आता हे बघा, हे वाशांवरती हा असा अं, किडा आहे, म्हणजे तो कुठला आहे नक्की?
कातीन म्हटलं जातं त्याला.
कातीन.
हा, कोळीसरा नाही येतो, कातीन आहे.
बर,
हा, वेगळी आहे जरा ही,
हा, कोळीसण्याला तोंड असतं, ते चावतो.
कातीन कातीन. अच्छा.
पण ही जंगलातलीच आहे ना?
जंगलातलीच आहे.
कारण की अशी मी पहिल्यांदाच बघ बघतो.
नाही नाही, जंगलात घरी बी राहत्यात या. नाही असं
आणि हे असे
हा
नाही, जुन्या अशा घरांना राहत्यातच.
मग आता हे जे व्हाईट व्हाईट स्पॉट उठलेत हे कशाचे आहेत म्हणजे
हा हा
ते तिचंच घरट आहे, त्याच्यामध्ये ती पिल्ल काढणार.
ह्याच्यावरती? ह्या
मग तिने ते घरट केलं हे.
हा, घरट गेले. हे बघा की हे क्लिअर दिसेल इकडे.
हा
हे बघा, ही जर या पूर्वी जी तुंबडी काढायचीत ना, ते हे कोट सोलायची, सोलून तुंबडी म्हणजे मुक्का मार लागला ना
तुंबडी म्हणजे?
हा हा
हा,
तर ते काढायचीत ना, त्याच्यावरती हे वरती ना ते असं वडायला ठेवायची.
म्हणजे
ते
म्हणजे काय नक्की करायचे काय?
रक्त आपलं जर शरीरात मुक्का मार लागला आणि साकळलं
हा
हा,
तर ते रक्त पूर्वी लोक त्या ह्यानं ह्या ज्या ह्यानं काढायची. ते
म्हणजे ते ते
ते जखमेवर लावायचे का?
जखमीवर नाही लावायचं, ते एक चोपर असतो, चोपरवरती हे खिचून घेणार, तोंडानं वाढायचं.
अच्छा.
हा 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 म्हणजे त्याचा वापर पण आहे म्हणून ते चांगला आहे प्राणी तो.
हा, चांग चांगलं आहे.
मग ते काढायचं झालं तर कसं काढायचं?
आणि नंतर ना मग फासण्या टाकायच्या. फासण्या म्हणजे कसं की ठोकं टाकायचं आपण, ते बिलीट नाही ह्यानं टिचक्या मारायच्या, मग ते काळं पूर्ण रग पूर्णपणे रगत निघून जाणार शरीरातलं.
हा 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 हा
पूर्वी लोक करायचे, आता तसं कोण करतच नाही. पट्टी लावतो, ही बँडेज पट्टी जर लावली ना रक्तावर तर ही बँडेज पट्टी सारखंच फिट बसणार
हं, हं.
अरे वा,
आणि ह्याने इन्फेक्शन काहीच होणार नाही.
थोडक्यात हे बँडेज पट्टीचं काम करतंय.
हा, बँडेज पट्टीचंही काम करते.
म्हणजे म्हणजे त्यांनी जे कातीने त्यांनी जे बनवलंय ते घरट, त्याचा वापर चांगला होता आपला.
हा, वापर चांगला होतोय,
म्हणजे आज काळाच्या ओघात आपल्या पूर्वजांनी ज्या गोष्टी वापरल्या त्याचा आपल्याला विसर पडलाय, पण ह्या गोष्टी आजही इथं टिकून आहेत आणि याचं महत्व आजही लोकांना या माहिती आहे.
टिकून यायचं
तर ह्या रानावनात राहणाऱ्या लोकांना या गोष्टींचं महत्व प्रत्येक बारीक गोष्टी गोष्टी आज माहिती आहे.
सगळ्या गोष्टींच.
बांधलंय कांदा म्हणजे तुम्ही हा
हा तो कांदा आहे ना, हा नासू नये म्हणून त्यासाठी हा असा लावलेला आहे
उघडा ओपन राहिला की
उघडा ओपन. आता आपल्याकडे जाळी उपलब्ध नाहीये ना, त्यासाठी मग ह्या अशाच जाळीत टांगून टाकायचा,
हा
तो वाऱ्याला राहिला की हवा लागली की च- खराब होत नाही लवकर.
खराब होत नाही.
हा.
हा तुम्ही अ, विकत घेतलाय की इथे पिकवलाय?
विकत विकत
पण तुम्ही एवढं सगळं चालत डोक्यावर, म्हणजे थोडं सहा किलोमीटर तुम्हाला प्रत्येक घरातली वस्तू चालत घेऊन यायचं.
डोक्यावर डोक्यावर आणायचं, चालत डोक्यावर डोक्यावर आणायला लागते. किंवा दूधही घेऊन खाली जायचं म्हणलं तरी सहा किलोमीटरच खाली जावं लागतं रोजच खाली.
म्हणजे रोज तुम्ही दूध किती लिटर दूध देता तरी?
कसं असेल तसं कधी सीजनला निघतं दहा पंधरा
म्हणजे दहा पंधरा लिटर दूध डोक्यावर घ्यायचंय आणि चालत जायचंय.
डोक्यावर घेऊन चालत जायचं.
आम्हाला साधं चालताना सुद्धा
आता आहे चार पाच लिटर आता दूध आहे, आता काय कमी
आहे, तरी पण तेवढंसं घेऊन जायचं म्हणजे माणसाला चालायला अवघड येतं.
जाऊ. आणि तिथून इथून दूध न्यायचं, तिथून रत्तीबाच घेऊन यायचं डोक्यावर, म्हणजे डबल बोज आहेच.
डबल पाहिजे म्हणजे येताना बाकी रत्तीब साहित्य ते सुद्धा दहा एक किलो होत असेल ते पण
डोके डोके डोके. हा बघा की हे बचकी आणलेली, ही बचकी एक एकानं आणलेली.
या आत्ता आणलेत.
हा बचके.
आता हे चूल आहे तुमच्या इकडं, मग ह्याच्यावर स्वयंपाक करता की फक्त हे पाणी वगैरे तापवायला?
हा, पाणी वगैरे स्वयंपाक बी करतो की व्हेज असं नॉन व्हेज तिकडे करतो, पण नॉन व्हेज पाठवणार.
हा, काय काय बनवलंय?
<laughs> थोडा
पिठलं.
हा, आणि भाकरी
हा मस्त एकदम. आम्ही आता चाललेलं आहे पण भूक पण दणकून लागलेली. लोक जेवायला येतात का किल्ल्यावरचे फिरायला वगैरे इकडे तुमच्याकडे येतात ना?
येतात की. हा, काय येतात काय नाही येत.
मावशी तुम्ही
हा, कुठं जा जेवायला, कुठं जा.
बोला ना काय तुम्ही. <laughs> जेवण तुमचं सगळं चुलीवर?
हो,
चुलीवर चुलीवर
हा हा हा. इकडे देवारा. तुम्ही किती वर्ष आले इथे राहता आता?
आमच्या तीन पिढ्या झाल्या आता.
तीन पिढ्या झाल्या.
हं.
चूल कायम चालूच असते, यूज व्हायची नाही.
काय वीज व्हायचीच नाही. पाऊस तो कांदा ठेवला म्हणून तर इथली माणसं कमी होते ते ना.
आलीच का?
पहिली तर किती घर होती का अगोदर?
होती चार फॅमिली इथे ह्याच घरात.
याच घरात चार.
हम्म.
पितळी
या
इकडून घे ना
आज ग्रामीण भागातलं जेवण.
आह.
सर बोला काहीतरी ग्रामीण भागातल्या जेवणाबद्दल.
काय म्हणजे भारी वाटते आता. काय नाही, लहानपणीची आठवण आली. त्याचा भाकरी, बेसन आणि समोर चूल.
चुलीवर स्वयंपाक करताय
जिंदगीत गेली की चाळीस वर्षाच्या मला माझं वय झाले.
पूर्वीपासून चूल चालूच आहे अजून.
तुम्ही चूल ही दिवसभर चालूच ठेवणार?
नाही आता स्वयंपाक
कशाला विचारते?
झालं की बंद.
पण ते विजू द्यायचे, म्हणजे विजू देत नाही ना, विजतो तसाच ठेवता ना.
हा काय म्हणताय?
हा हा तसाच ठेवायचा.
हा.
विजवायचा नाही.
वनवाला तर मग काय करू? गावात आहे अजून अहो गावतात वनवा पेटला.
काय झालंय, वनवा भेटलाय का? मग तुम्हाला विजवायला जमेल का ते?
आता ते शेवटी आता काय करायचं, आता जाऊन बघायचं, प्रयत्न तर करायचाच.
हा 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 नाही विजवा तुम्ही, आम्ही पण जातो, परत आला फोन करतो, तुमचा नंबर आहे माझ्याकडे आता.
हा हा हा.
या घनदाट जंगलात राहणाऱ्या कचरे दादांबरोबर गप्पा मारता मारता अचानक या जंगलामध्ये वनवा पेटला. कचरे दादा येथे राहताना वन्य प्राण्यांचं आणि येथील या वृक्षवल्ली संपत्तीचं वनव्यापासून रक्षण करण्यासाठी त्वरित जेवण करता करता जेवणाचं ताट बाजूला ठेवून धावत लगेच निघून गेले. त्यामुळे आम्हाला त्यांच्याशी जास्त वेळ गप्पाही मारता आल्या नाही. खरंच हे दादा येथे राहत येथील वन्यजीवांचं एका प्रकारे रक्षणही करत आहेत. या सह्याद्रीच्या पर्वतरांगेत बरीच माणसे राहतात, त्यापैकीच हे घर. आज आपण इथे राहिलो, सुंदरसं वातावरणही होतं इथे. आणि या डोंगर दऱ्यात राहणं इतकं सोपंही नाही, खूप स्ट्रगल आहे. तुम्हाला प्रत्येक अत्यावश्यक वस्तूसाठी झगडावे लागते तिकडं, कारण इथे छोटीशी गोष्ट असली तरी म्हणजे थोडक्यात आपण शहरात राहताना घराच्या एकदम जवळ अंतरावरतीच दुकानं असतात, पण इथं तसं नाही. इथं त्यांना एक जरी वस्तू आणायची म्हणलं तर सहा किलोमीटर खाली उतरायचे आणि परत सहा किलोमीटर वरती यायचे, म्हणजे दहा ते बारा किलोमीटर चालण्याचा प्रवास यांचा रोजचा आहे. त्यामुळे यांचे शरीर एकदम धडधाकट आहेत. आता बघितलं आपण हे घर, हे घराबद्दल माहिती जाणून घेतली आपण. त्यांनी उत्तम शेती ही इथे केलेली आहे.
त्यांना वेळ द्यायचा होता भरपूर, पण अचानक एक अडचण अशी निर्माण झाली त्यांच्यापाशी की त्यांनी गवत म्हणजे जे घरामध्ये गाई आणि म्हशी आहेत त्यांना चारण्यासाठी जे गवत काढलं जातं ते गवत वनव्यामध्ये, वनवा पेटल्यामुळे वनव्यामध्ये जळू नये त्यासाठी त्यांची धावपळ चालली. तर ते गेलेले आहेत, तर आपण पण त्यांना जाऊ दिलेलं आहे. तर चला आपण आता इथून परतीचा प्रवास करू करू. तुम्हाला हा ग्रामीण जीवनशैली, ग्रामीण भाग आणि डोंगरदया कशा वाटतात मी दाखवतो व्हिडिओ, हे तुम्हाला आवडतात की नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज आपण या व्हिडिओच्या रूपातून कमळगडावरील घनदाट जंगलात वास्तव्य करणाऱ्या कचरे दादांबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कमळगडावर असलेल्या आश्चर्यकारक कावेची विहीर म्हणजे सह्याद्रीचा फ्रीजच. हा आपण व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये अवश्य पाहूयात. पुढील व्हिडिओ कमळगड हा लवकरच आपल्या भेटीसही येईल.